नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NTAकडनं म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडनं नीट 2024च्या परीक्षेसंदर्भात एक मोठी अपडेट आलेली आहे. विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना ज्या काही एक्झाम सिटी सेंटर जे दोन दिलेले होते, एक्झाम सिटी दिलेल्या होत्या, त्यापैकी कोणती सिटी विद्यार्थ्यांना अलॉट झालेली आहे, म्हणजेच विद्यार्थ्यांना कोणत्या शहरात जाऊन एक्झाम द्यावी लागणार आहे, याविषयी माहिती देणारी सिटी स्लिप NTAने आत्ता जाहीर केलेली आहे. विद्यार्थी NTAच्या वेबसाईटवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर आपला जो काही डेट ऑफ बर्थ आहे तो टाकल्यानंतर, त्यानंतर सेक्युरिटी पिन टाकल्यानंतर, लॉग इन केल्यानंतर विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपल्याला कोणत्या शहरामध्ये जाऊन एक्झाम द्यायची आहे याची एक सिटी स्लिप NTAने जाहीर केलेली आहे. ही सिटी स्लिप आहे. विद्यार्थ्यांना फक्त या स्लिपमध्ये शहर कळणार आहे की कोणत्या शहरामध्ये आपल्याला एक्झाम द्यायची आहे. याच्यावर एक्झॅक्ट सेंटरची माहिती देण्यात आलेली नाही. एक्झॅक्ट सेंटरची माहिती, त्या शहरात कोणत्या सेंटरवर जाऊन एक्झाम द्यायची आहे याची संपूर्ण माहिती ॲडमिट कार्ड किंवा ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो त्या हॉल तिकीटवर येणार आहे. हे ॲडमिट कार्ड नाही, हे फक्त विद्यार्थ्यांना एक माहिती व्हावं की आपली एक्झाम कोणत्या शहरामध्ये होणार आहे. त्या दृष्टीने विद्यार्थी त्या ठिकाणी 5 मेला जाण्याची प्लॅनिंग करू शकतील. या हिशोबाने NTAने ही सिटी स्लिप जाहीर केलेली आहे. विद्यार्थ्यांना जर सिटी स्लिप पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ती सिटी स्लिप कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, त्याचबरोबर त्या सिटी स्लिपची प्रिंट घेणं किती महत्त्वाचं आहे याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर तुम्हाला दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, NTAने जाहीर केलेली सिटी स्लिप जर आपण बघितली तर त्यामध्ये कोणकोणते महत्त्वाचे पॉईंट्स NTAने दिलेले आहेत. सिटी स्लिपची विद्यार्थी प्रिंट काढून ठेवू शकतात. त्या सिटी स्लिप जर तुम्ही वेबसाईटवर जाऊन पाहिली तर त्या प्रिंट ऑप्शन आहे, तर सिटी स्लिपची प्रिंट काढून ठेवा. त्याचबरोबर त्या सिटी स्लिपवर तुमचा फोटो येतो आहे, त्याचबरोबर तुमचा ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर तुमचं नाव, वडिलांचं नाव, तुमचं जेंडर, डेट ऑफ बर्थ, त्याचबरोबर नीटचा फॉर्म भरत असताना तुम्ही जी काही कॅटेगरी दिलेली आहे त्या कॅटेगरीची माहिती त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर पर्सन विथ डिसॅबिलिटीचा कॉलम त्या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर स्क्राईब रिक्वायर्ड म्हणजे जे काही दिव्यांग किंवा अपंग विद्यार्थी आहेत त्या ठिकाणी त्यांनी मदतनीस म्हणून सुद्धा त्यांना ऑप्शन होता, तो जर निवडला असेल तर त्या ठिकाणी त्याची माहितीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही मीडियम ऑफ क्वेश्चन पेपर कोणता निवडलेला आहे याची माहितीसुद्धा तुम्हाला सिटी स्लिपवर NTA मार्फत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर डेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजेच परीक्षेची डेटसुद्धा त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. टायमिंग ऑफ एक्झामिनेशन, कोणत्या वेळामध्ये ती परीक्षा होणार आहे याचीसुद्धा माहिती त्या सिटी स्लिपवर देण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जे काही दोन शहर दिले होते ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना, त्यापैकी कोणतं शहर तुम्हाला अलॉट झालेलं आहे, म्हणजेच कोणत्या शहरामध्ये तुम्हाला एक्झाम द्यायची आहे, याची सर्वात महत्त्वाची माहिती तुम्हाला या सिटी स्लिपद्वारे मिळणार आहे. त्याचबरोबर स्टेट ऑफ एक्झामिनेशन म्हणजेच कोणत्या राज्यामध्ये तुमची एक्झाम होणार आहे. या व्यतिरिक्त NTAनी आपल्या नोटमध्ये काही विद्यार्थ्यांना सूचनासुद्धा त्या सिटी स्लिपवर दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी त्यासुद्धा विस्तृत वाचायचे आहेत. एक मोठी अपडेट आहे, ॲडमिट कार्डच्या अगोदर नेहमी NTA अगोदर विद्यार्थ्यांना कोणत्या शहरामध्ये एक्झाम होणार आहे याची माहिती देत असतं आणि नंतर ॲडमिट कार्ड शक्यतो 1 तारखेला ॲडमिट कार्ड येण्याची शक्यता आहे. तर ॲडमिट कार्डवर त्या सिटीमध्ये एक्झॅक्ट कोणत्या कॉलेजला किंवा कोणत्या सेंटरवर तुमची एक्झाम होणार आहे याची माहिती NTA मार्फत देण्यात येते. त्या अगोदर तत्पूर्वी विद्यार्थ्यांनी आपल्या सिटी स्लिप डाउनलोड करून ठेवायच्या आहेत, पाहायचा आहे एक्झॅक्ट कुठल्या शहरामध्ये आपली एक्झाम होणार आहे. सिटी स्लिप डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून त्या ठिकाणी सिटी स्लिप कशाप्रकारे विद्यार्थी डाउनलोड करू शकतात याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सिटी स्लिप डाउनलोड करण्याची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. तुर्तास एवढीच महत्त्वाची अपडेट देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. येणाऱ्या काळामध्ये आपण जे काही आपली माहितीपूर्ण व्हिडिओची सिरीज आहे तीसुद्धा कंटिन्यू करणार आहोत. त्यामुळे जे विद्यार्थी आणि पालक आमच्या चॅनलवर नवीन असतील अशा विद्यार्थी आणि पालकांनी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअपवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा देण्यात आलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.